अरे पण फिराक व्हयाच कशाक?
पप्पा उंबा घेऊन गेले म्हणान.
म्हणान दुपारचा फिरा वया?
हो.
घरात बसा वया आपण, नाही तर शाळेत जाऊ वया.
त्याच्यातून भूत बाहेर येताला आणि डॉक्टर बाहेर येतलो आणि तुका मटाक करून गेला आणि खातलो. आता उभा ठेवून दी दा.
मी नाही मोबाईल ठेवचं. माझ्या मोबाईल असून राक्षस येणार ना.
वाघ येतलो वाघ आणि हत्ती येतलो आणि पाणी येतले.
हो.
हो, ठेवून दी.
हा, ठेवतोय हा.
बघून झाला काय ठेवून द्या. हा.
हा, बघून झाला का ठेवतोय.
पाणी येतलो आणि वाघ येतलो आणि हत्ती येतलो आणि खाऊन टाकतलो.
वायसो बघतोय आम्ही.
हा.
आणि पटकन ठेव.
एकच मिनिटं बघतोय.
हा, एकच मिनिटा बघतोय. आणि तुका कोणी सांगला डोळे बंद जातात मॅडम मोबाईल बघलो का? असे जात?
चिकटान रवतत.
चिकटान रवतत? कोणी सांगला तुका?
माझे पप्पा.
पप्पान सांगल्या?
होय.
मगे?
माझ्या सांगल्या.
कोण कोण दिसतली, कोण कोण दिसतली आणि कोण दिसाची ना?
कोण नाही दिसता ती, मिया नाही दिसता तर दादा नाही दिसता ती, आता नाही दिसता.
हो.
सगळी नाही दिसता ती.
अरे देवा.
चिकटान रवतली.